नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण घेत आहोत मराठी व्याकरण हा विषय. मराठी व्याकरण या विषयामधील मराठी भाषेतील म्हणी आणि त्यांचे अर्थ आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तलाठी भरती परीक्षा असो, पोलीस भरतीची परीक्षा असो किंवा जिल्हा परिषद, ग्रामसेवक तसेच T C S, I B P S सारख्या कंपन्या ज्या एक्झाम कंडक्ट करत आहेत, या सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी आपल्याला मराठी हा विषय महत्त्वाचा आहे. सर्व प्रकारच्या परीक्षांमध्ये मराठी हा विषय आपल्याला विचारण्यात येतो आणि त्यामध्ये मराठी भाषेतील म्हणी आणि त्यांचे अर्थ देखील आपल्याला विचारण्यात येत आहेत. त्यामुळे आपण मराठी भाषेतील म्हणी आणि त्यांचे अर्थ हे सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीने समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या AARAMBH EDU TECH या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, ज्या ठिकाणी आपण सर्व प्रकारच्या पी डी एफ आणि इतर प्रकारची माहिती आपण त्या ठिकाणी देत असतो. त्यामुळे टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. सुरू करूया मित्रांनो आजच्या व्हिडिओला. तर पाहूया म्हणी आणि त्यांचे अर्थ. अवचित पडे नि दंडवत घडे या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो स्वतःची चूक झाकण्याचा प्रयत्न करणे. अवचित पडे नि दंडवत घडे म्हणजे काय? स्वतःची चूक झाकण्याचा प्रयत्न करणे. यानंतर इच्छापरा ते येई घरा या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो आपण जे दुसऱ्याच्या बाबतीत चिंतितो ते आपल्या वाट्याला येते. म्हणजे इच्छापरा ते येई घरा, ते म्हणतात ना दुसऱ्यासाठी खोदलेल्या खड्ड्यामध्ये स्वतः पडणे, असा देखील आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे आपण जे दुसऱ्याच्या बाबतीत चिंतितो म्हणजे आपण जे दुसऱ्याबद्दल विचार करतो ते आपल्या वाट्याला येणे. जर आपण दुसऱ्याबद्दल वाईट विचार करत असू तर आपल्या वाट्याला देखील वाईटच येईल, असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर पहा, अंगापेक्षा बोंगा मोठा. अंगापेक्षा बोंगा मोठा या म्हणीचा अर्थ होतो मूळ गोष्टीपेक्षा तिच्या अनुषंगिक गोष्टीचा बडेजाव मोठा असणे. म्हणजे एखादी मूळ गोष्ट आहे त्या गोष्टीच्या पेक्षा तिच्या अनुषंगिक गोष्टींना जास्त महत्त्व किंवा तिचाच बडेजाव मोठा असणे म्हणजे काय? अंगापेक्षा बोंगा मोठा. पुढील म्हण आहे मित्रांनो, आजा मेला नातू झाला. आजा मेला नातू झाला या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो एखादे नुकसान झाले असता त्याच वेळी फायद्याची गोष्ट घडणे. म्हणजेच एखादी गोष्ट आपल्याकडून गेली की लगेच दुसरी गोष्ट मिळणे. म्हणजेच एखाद्या गोष्टीत आपल्याला नुकसान झालं त्याच वेळेस एखाद्या गोष्टीत आपल्याला नुकसान झाले त्याच वेळेस दुसऱ्या गोष्टीतून आपल्याला फायदा होणे म्हणजे काय? तर आजा मेला आणि नातू झाला, म्हणजेच फायदा आणि नुकसान दोन्ही एकाच वेळेस होणे. त्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, आठ पुरभये नऊ चौबे. आठ पुरभये नऊ चौबे याचा अर्थ होतो मित्रांनो खूप निर्लज्ज लोकांपेक्षा चार बुद्धिमान पुरेसे आहेत. म्हणजे खूप सारे निर्लज्ज लोक एकत्र येण्यापेक्षा चार बुद्धिमान लोक एकत्र आल्याने जास्त फायदा होतो. म्हणजेच आठ पुरभये नऊ चौबे.
समजते मित्रांनो? समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. पुढील म्हण आहे मित्रांनो, उठता लाथ बसता बुक्की. उठता लाथ बसता बुक्की या अर्थ या म्हणीचा अर्थ होतो प्रत्येक कृत्याबद्दल अद्दल घडविण्यासाठी पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. उठता लात बसता बुक्की. पुढील म्हण आहे, ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खाऊ नये. ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खाऊ नये. ठीक आहे, मुळापासून खाऊ नये. या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, कोणत्याही चांगल्या गोष्टीचा किंवा चांगुलपणाचा प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. प्रमाणाबाहेर फायदा घेऊ नये. आपल्याला एखादा ऊस गोड लागला म्हणून आपण मुळं खायची का? नाही. म्हणजेच एखादी कोणतीही चांगली गोष्ट असू द्या, ती चांगली गोष्ट, त्या चांगल्या गोष्टीचा अधिक प्रमाणाबाहेर आपण उपयोग घेत असोल तर ती आपल्याला नुकसान देणारच. म्हणजेच अशा प्रकारची कोणतीही गोष्ट असो जी आपल्याला सुरुवातीला चांगली वाटते, परंतु तिचा जर आपण जास्त फायदा घेत असो, म्हणजेच काय, समजा आपण त्या गोष्टीचा जर जास्त फायदा घेणार असाल तर ती आपल्यासाठी नुकसानकारक ठरणार आहे. म्हणजेच काय, तर ऊस गोड लागला म्हणून मुळापासून खाऊ नये. पुढील म्हण आहे पहा, एकाच माळेचे मणी. म्हणजे काय, तर सगळी माणसे सारख्याच स्वभावाची असणे. सारख्याच स्वभावाची असणे म्हणजे सर्वांचा स्वभाव सारखाच असणे, म्हणजे काय, एकाच माळेचे मणी. पुढील म्हण आहे पहा, एक ना धड भाराभर चिंध्या. एक ना धड भाराभर चिंध्या या म्हणीचा अर्थ होतो एकाच वेळी अनेक कामे करायला घेतल्याने सर्वच कामे ही अर्धवट राहतात. एक ना धड भाराभर चिंध्या तुमच्यासोबतही होत असेल मित्रांनो. पहा, एकाच वेळेस एक काम केलं तर ते काम लवकर होईल, मात्र एकाच वेळेस जर आपण अनेक कामे घेतली हातात, एकाच वेळेस आपण अनेक कामे जर हातात घेतली तर त्यापैकी आपली अर्ध्याच्या पेक्षा जास्त कामे ही अर्धवटच राहतात. म्हणजे कोणतंही काम आपलं पूर्ण होत नाही. त्यालाच म्हणतात एक ना धड भाराभर चिंध्या. लक्षात राहील? पाहूया पुढची म्हण काय, करावे तसे भरावे. करावे तसे भरावे अर्थ काय म्हणीचा, जशी कृती केली असेल त्याचप्रमाणे चांगले किंवा वाईट फळ मिळते. याला हिंदीमध्ये म्हणतात पहा, जैसी करणी वैसी भरणी. जशी कृती केली असेल त्याचप्रमाणे चांगले किंवा वाईट फळ मिळणे म्हणजे करावे तसे भरावे. समजते मित्रांनो? अगदी सोप्या भाषेत आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. ठीक आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा.
पुढील म्हण आहे पहा, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. लोकाचे ऐकून घ्यावे आणि आपल्या मनाला जे योग्य वाटेल ते करावे. म्हणजे लोकांचं ऐकून घ्यायचं, मात्र करायचं कसं, आपल्याला जे वाटतंय तेच करायचं. ऐकावे जनाचे, करावे मनाचे. त्यानंतर पुढील म्हण आहे बघा, औट घटकेचे राज्य. औट घटकेचे राज्य म्हणजे काय, तर अल्पकाळ टिकणारी गोष्ट. औट घटकेचे राज्य, औट घटकेचे राज्य म्हणजे अल्पकाळ टिकणारी गोष्ट, म्हणजे जी गोष्ट जास्त काळ टिकत नाही अशी गोष्ट. पुढील म्हण आहे एका पिसाने मोर होणे. एका पिसाने मोर होणे, कोणी होते का मित्रांनो एका पिसाने मोर? या म्हणीचा अर्थ होतो पहा, थोड्याशा यशाने हुरळून जाणे. एका पिसाने मोर होणे म्हणजे काय, तर थोड्याशा यशाने हुरळून जाणे. थोडंसं काही छोटंसं आपल्याला एखादं यश मिळालं की त्याने एवढा मोठा सगळा आनंद साजरी करणे, एवढी मोठी पार्टी करणे, एवढे मोठे पैसे खर्चणे, याला काय म्हणतात? एका पिसा एका पिसाने मोर होणे म्हणजे काय, तर आपलं यश एवढं छोटंसं आणि आपण हुरळून किती गेलो, आपण एवढे मोठे हुरळून गेलो. म्हणजे काय, आपल्याला यश मिळालं आणि आपण खूप हरणासारखे इकडं तिकडं पळायला लागलो, आपण सांगायला लागलो की आपण यशस्वी झालो. पण यश केवढं आहे आपलं, एवढं खूप छोटंसं यश आणि आपण हुरळून गेलो. त्याला काय म्हणतात, एका पिसाने मोर होणे. म्हणजे थोडक्यात थोडंसं यश जरी मिळालं तरी मोरासारखं आपण थुई थुई नाचतो. म्हणजे काय, एका पिसाने मोर होणे. ठीक आहे. त्यानंतर पुढची म्हण आहे बघा, काल मेला आणि आज पित्तर झाला. काल मेला आणि आज पित्तर झाला, असं कधी होतंय का? या म्हणीचा अर्थ बघा काय, तर अतिशय उतावळेपणाची वृत्ती, अतिशय उतावळेपणा होणे. म्हणजे काल मेला आणि आज पित्तर झाला, खूपच उतावळेपणा. पुढील म्हण आहे बघा, कर नाही त्याला डर कशाला. ही म्हण पहा मित्रांनो, तुम्ही खूप वेळेस ऐकली असेल. ज्या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, ज्याने काही गुन्हा किंवा वाईट गोष्ट केली नाही त्याने शिक्षा होण्याचे भय कशाला बाळगायचे. म्हणजे जर आपण एखादा गुन्हाच केला नाही तर आपण ती शिक्षा होण्यासाठी कशाला घाबरायचे. म्हणजेच काय, तर कर नाही त्याला डर कशाला, कर नाही त्याला डर कशाचे. बरोबर आहे का मित्रांनो? जर एखादी गोष्ट तुम्ही केलीच नसेल आणि तुम्हाला माहिती आहे की ती तुम्ही केली नाही, तुम्हाला जे तुम्ही काम केलं नाही अशी गोष्टीची शिक्षा होण्याचे तुम्हाला भय असायला पाहिजे का? नाही. म्हणजेच काय, तर कर नाही त्याला डर कशाला. बरोबर. पुढील म्हण बघा काय आहे, तर पुढील पुढील म्हण आहे खायला काळ आणि भुईला भार. खायला काळ आणि भुईला भार म्हणजे काय, तर निरुपयोगी मनुष्य सर्वांनाच भारभूत होतो. भारभूत म्हणजे काय, तर निरुपयोगी मनुष्य सर्वांनाच भारभूत होतो. म्हणजे काय वाटतो तो, अवजड वाटतो.
अवजड वाटतो. म्हणजे काय तर त्याला म्हणतात खायला काळ आणि भुईला भार. म्हणजे काहीच काम करणं आणि उगाच आपल्यावर वज झाल्यासारखं झाले म्हणतात ना असं, तसं खायला काळ आणि भुईला भार. पुढील म्हण आहे बघा, कोळसा उगळावा तितका काळाच. कोळसा उगळावा तितका काळाच म्हणजे काय तर वाईट गोष्टीबाबत जितकी चर्चा करावी तितकी ती वाईटच असते. एखाद्या गोष्ट वाईट गोष्टीला आपण कितीही चांगलं म्हणत असू तरीही ती गोष्ट चांगली होणार आहे का मित्रांनो? नाही. म्हणजे काय तर कोळसा उगळला, कितीही उगळला तरी तो काळाच राहणार आहे, त्याला पांढरापण येणार आहे का? नाही. अर्थ एवढाच की एखादी वाईट गोष्ट असो, तिला कितीही चांगलं गोष्ट म्हणण्याचा आपण प्रयत्न केला तरीही ती गोष्ट वाईटच राहणार आहे. पुढील म्हण आहे बघा, काळ आला पण वेळ आली नव्हती. काळ आला पण वेळ आली नव्हती. या म्हणीचा अर्थ पहा मित्रांनो, नाश होण्याची वेळ आली, नाश होण्याची वेळ आली असताना थोडक्यात बचावणे म्हणजे काय तर काळ आला पण वेळ आली नव्हती. असं आपण खूप वेळ म्हणतो पहा, काळ आला पण वेळ आली नव्हती म्हणजे नाश होण्याची वेळ आल-, आली असताना थोडक्यात बचावणे, थोडक्यात बचावणे. पुढची म्हण बघा, कावळा बसला अन फांदी तुटली. कावळा बसला अन फांदी तुटली म्हणजे काय? योगायोगाने एखादी गोष्ट घडून येणे. योगायोगाने जर एखादी गोष्ट घडून येत असेल त्याला म्हणतात कावळा बसला आणि फांदी तुटली. यानंतर पुढची म्हण आहे बघा, काकडीची चोरी आणि फाशीची शिक्षा. या म्हणीचा अर्थ होतो मित्रांनो, अपराध खूप लहान पण शिक्षा मात्र मोठी. काकडीची चोरी आणि फाशीची शिक्षा म्हणजे चोरी केवढीशी, चोरी फक्त एवढी आणि त्याला शिक्षा एवढी, म्हणजे त्याला फाशीची शिक्षा डायरेक्ट अशी असणे, बरोबर आहे का? शिक्षा मात्र खूप मोठी असणे, याला म्हणतात काकडीची चोरी आणि फाशीची शिक्षा. या होत्या मित्रांनो आजच्या वीस म्हणी. अशाच प्रकारच्या म्हणी आपण दररोज आपल्या चॅनलवर घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर AARAMBH EDU TECH या आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या पी डी एफ आणि इतर सर्व प्रकारची माहिती मिळेल. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.